नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल अळीवाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहे. तर खास थंडीमध्ये ही अळीवाची खीर तयार केली जाते, खाल्ली जाते. तर शरीराला आपल्याला उष्णता मिळावी, आपलं शरीर उष्ण राहावं म्हणून ही खीर खास थंडीमध्येच खाल्ली जाते. या अळीवाचे खूप सारे फायदे आहेत. याला अळीव म्हणतात किंवा हळीव म्हणतात किंवा हिंदीमध्ये हलीम सुद्धा म्हणतात. या अळीवातून आपल्याला भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक मिळतात. यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं, कॅल्शियम वाढतं. यातून भरपूर असे पौष्टिक घटक आहेत ते आपल्याला मिळतात. आणि ही अळीवाची खीर ही खास करून बाळंतीण बाईला दिली जाते, कारण जेव्हा बाळंतीण बाई होते त्यावेळेस ते तिच्या शरीरामधलं खूप सारं कॅल्शियम जातं आणि तिला अशक्तपणा येतो. तर ते कॅल्शियम भरून काढण्यासाठी शरीराची झीज एक प्रकारे बाळंतीण बाईची होत असते, तर ती झीज भरून काढण्यासाठी तिला भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम मिळावं म्हणून ही खीर खास करून बाळंतीण बाईला दिली जाते. ही अशी बहुगुणी असलेली अळीवाची खीर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहे. मस्त रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, खूप सारे पौष्टिक घटक मिळणारी ही रेसिपी आहे आणि खास करून थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावी. हाडं मजबूत होतात आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला केस गळतीचा त्रास जास्त जाणवतो, तर केस गळतीवरती अगदी जालिम उपाय आहे. तर ही अळीवाची खीर आठवड्यातून तुम्ही 2 वेळा किंवा 3 वेळा करून खाऊ शकता. केस गळतीला हमखास तुम्हाला परिणाम जाणवेल, फरक जाणवेल. तर नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मलाही सांगा आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळीवाची खीर करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 4 बदाम घेतलेले आहेत, 4 काजू घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा चारोळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे 4 वेलदोडे आणि थोडासा जायफळाचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे आणि इथे मी एक मोठा चमचा अळीव घेतलेला आहे. तर हे अळीव आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 तास तरी हे अळीव छान भिजवून घ्यायचं, म्हणजे छान अळीव फुलतात, फुगतात, त्यामुळे आपली खीर दाटसर आणि घट्ट होते. तर इथे मी अळीव अगोदरच 2 तास भिजवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. 1 चमचा अळीव मी भिजत घातले होते, तर साधारण 3 चमचे एवढे हे अळीव फुललेले आहेत, फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अळीव भिजवून घ्यायचे आहेत. अर्धा लिटर दुधासाठी 1 मोठा चमचा अळीव एवढा पुरेसा होतो, त्यामुळे जास्त खीर घट्टही होत नाही आणि जास्त पातळही होत नाही. आता सुरुवातीला गॅसवरती दूध उकळायला ठेवायचं आहे. दूध थोडंसं कोमट झालं की यामध्ये साखर घालूया.
साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा लिटर दूध आहे त्यासाठी मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर गुळाचा वापर करायचा असेल तर पूर्ण खीर शिजल्यानंतर जेव्हा आपण खीर खाली उतरून ठेवतो आणि थोडीशी थंड झाली की नंतर त्यामध्ये गूळ घाला आणि गुळाची खीर तुम्ही तयार करू शकता. आता यामध्ये आपण काजू, बदाम आणि चारोळ्या घालूयात. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. यामध्ये मी काजू, बदाम आणि चारोळ्याचा वापर केलेला आहे. जर तुम्ही बाळंतीण बाईसाठी जर ही खीर बनवत असाल तर काजू बदाम थोडेसे मिक्सरवरती बारीक करून यामध्ये घाला किंवा तुम्ही थोडीशी खारीक पावडर सुद्धा या खिरीमध्ये घालू शकता, त्यामुळे ही खीर आणखीनच पौष्टिक होईल. तर हे थोडं आपण मिक्स करून घेऊया. दूध कोमट झालेलं आहे, उकळी यायच्या मार्गावरती आहे. तर आता यामध्ये आपण वेलदोडे आणि जायफळाची पूड घालून घेऊया आणि यामध्ये आपण घालूया भिजवून घेतलेले आळीव. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एकसारखं ढवळत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जर तुम्ही न हलवता ही या खिरीला उकळी आणली तर हे जे आळीव आहेत ते एकमेकांना चिकटून बसतात आणि त्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर आता आपण ही खीर साधारण एक 5 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया, कारण आळीव शिजायला फारसा वेळ लागत नाही, लगेच आळीव शिजली जाते. आणि त्यात आपण ही आळीव साधारण 2 तास भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे लगेच ही आळीव शिजली जाते. जसजशी ही आळीव शिजेल तसतशी ही घट्ट होते आणि तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल आळीव ही चिकट असते आणि त्यामुळे या दुधाचा थिकनेस वाढतो आणि घट्ट अशी आळीव आपली खीर आपली तयार होते. तर हे या दुधाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे दूध असंच उकळत ठेवूया आणि हे आळीव छान शिजवून घेऊया. या दुधाला उकळी होऊन जवळजवळ 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि आपली खीर घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसजशी तुम्ही शिजवून घाल तेवढी ही खीर घट्ट होते. तुम्हाला जर खूप घट्ट नको असेल तर अगदी 5 मिनिटात गॅस तुम्ही बंद करू शकता आणि घट्ट खीर आवडत असेल तर एक 10 मिनिटे तुम्ही हे दूध उकळून घ्या, म्हणजेच ही खीर शिजवून घ्या, तेवढीच ही घट्ट होते. तर या खीरीतून आपल्याला भरपूर फायदे आहेत. यापासून एक प्रकारे ही बहुगुणी किंवा औषधी गुणधर्म असलेली ही खीर आहे.
जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा खीर करून खाऊ शकता, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याचबरोबर बाळंतीण बाईला आवर्जून ही खीर दिली जाते, बाळाचं दूध यामुळे वाढतं. त्याचबरोबर बाळंतीण बाईच्या शरीरामध्ये जो अशक्तपणा असतो किंवा कॅल्शियम लो झालेलं असतं तर ते भरून काढण्यासाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी आवर्जून ही खीर बनवून दिली जाते किंवा अळीवाचे लाडू सुद्धा बनवले जातात, तर ते लाडू सुद्धा बाळंतीण बाईला दिले जातात. ही खूप खरं तर औषधी पौष्टिक अशी ही खीर आहे. आणि तुम्हाला जर कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही आवर्जून ही खीर ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल, कंबरदुखीचा त्रास कमी होईल. अळीवाची खीर आपली जवळजवळ तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ही काढून घेऊया. बहुगुणी असलेली गरमागरम हिवाळा स्पेशल अळीवाची खीर आपली तयार झालेली आहे. एकदम चवीला मस्त लागते, त्याचबरोबर खूप पौष्टिक अशी ही खीर आहे आणि हाडांची बळकटी वाढवणारी, केसांचा मजबूतपणा वाढवणारी ही खीर आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच फरक जाणवेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.